एक मोठी बातमी येत आहे औरंगाबादमधून. भाजप आणि MIM कार्यकर्त्यांमध्ये तलवार काठ्यांनी हाणेमारी. लोकसभा निवडणुकीसाठी धामधूम सुरू असताना पुंडलिकनगर परिसरातील हुसेन कॉलनीत शनिवारी मध्यरात्री MIM आणि भाजप कार्यकर्त्यांच्या जुन्या वादावरून जोरदार सशस्त्र हाणामारी झाली. औरंगाबाद लोकसभा निवडणुकीची धुमाकूळ सुरू असताना पुंडलिकनगर परिसरातील हुसेन कॉलनीत शनिवारी मध्यरात्री MIM आणि भाजप कार्यकर्त्यात जुन्या वादावरून जोरदार सशस्त्र हाणामारी झाली. या हल्ल्यात दोन्ही गटातील सुमारे 15 जण जखमी झाले असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी पुंडलिकनगर पोलीस ठाण्यात परस्पर विरोधात दंगल, खुनाचा प्रयत्न करणे आदी कलमानुसार गुन्हे नोंदवण्यात आले आहे. हुसेन कॉलनीतील रहिवासी MIMचे शहराध्यक्ष मुन्शी पटेल आणि भाजप कार्यकर्ता राहुल चाबुस्कवार यांच्यात जुना वाद आहे. त्यांच्यातील हा वाद गेल्या काही दिवसापासून विकोपाला गेला आहे. कॉलनीतील तरुणांनी आपल्यासोबत राहावे असा आग्रह त्यांचा असतो. एखादा तरुण विरोधी गटासोबत राहत असल्यास त्या तरुणाला धमकावणे, मारहाण करणे असे प्रकार सध्या तेथे सुरू आहे. राहुल चाबुस्कवार त्यांच्यासोबत राहणारा रियाज शेख रहीम व 29 राहणार हुसेन कॉलनी यांच्या तक्रारीनुसार 23 मार्च रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास तो घरात झोपलेला असताना घराच्या खिडकीचा पडदा जळत असल्याने त्याने दार उघडून पाहिले असता आरोपी मुन्शी पटेल, अज्जू लाला, सरदार शफीक पटेल, फरहान कुरेशी, जुबेर अफसर पटेल, मोहसिन बागवान उर्फ लाल लल्ल्या अन्य आरोपींना सशस्त्र हल्ला केला. या हल्ल्यात 7 जण जखमी झाले आहे. तर मुन्शी पटेल यांच्या तक्रारीनुसार आरोपी जमीर उर्फ गुड्डू, वसीम शेख, रियाज शेख, रहीम शेख, अयाज शेख, बरकत शेख, रहीम शेख, एजाज रहीम, सज्जू उर्फ शहजारी, शेख रहीम, राहुल चाबुस्कर यांच्यासह 11 जणांनी तलवार काठ्यांनी हल्ला करून जखमी केल्याचे पोलिसांना दिलेल्या तक्रारीतून नमूद केले आहे. Jio24 news, Aurangabad.